तर शहरी जीवन काय असतं आणि गावठी जीवन काय असतं तर तुम्हाला दाखवू. एक छोटंसं आम्ही इथं डोंगरापाशी एक आमचे पाहुणे आहेत त्यांच्यापाशी आलेलो आहोत. तर बघू शकताय इथं नॅचरल दोन कबूतर आमच्या पाहुण्यांनी पाळलेली आणि त्याची आता किती भरपूर खांडवा झालेला आहे. तुम्हाला पुन्हा दाखवतो. तर रामानं एक कबूतर पकडून, प्रेमाचं प्रतीक असतं जसं पकडलंय रामानं. तर अनेक इथं जातीच्या कोंबड्या आहेत, देशी आहेत.
सोडून देते का असं बघ, सोडून देते.
तर बघू शकताय राम आता काहीतरी ट्राय करायचं म्हणतोय, कबूतर सोडून बघतो कुठं जातंय. तर इथंच गेले त्यांच्या खांडव्यात.
येतच गेलं.
हा त्यांचा समाज आहे कबुतरांचा वेगळा. तर बघू शकता ह्या कोंबड्या वेगळ्या आपल्या देशी आहेत, त्यांची वेगळी गँग आहे, त्यांची वेगळी आहे. आणि अजून दोन तीन प्रकारच्या कोंबड्या आहेत इथं.
बदक नाही.
बदकं पण आहेत वे.
बदक.
कुठं आहे ते बदक? तिकडं बदक. आता हे थोडा पाऊस चालू आहे. बदक बघू शकता. बदाक म्हणलं का येते बघा. बदा बका बदाक बदाक म्हणल्यावर बदाक सुद्धा येते.
कोण काय?
एवढं नॅचरल वातावरण आहे. तर हे वेगळे आहेत, बघू शकता कसे एका लाईनीत. आणि आपला आपला ग्रुप आहे बरं का. एकदम नॅचरल वातावरण आहे.